नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat. जगाच्या पाठीवर आमच्या खास बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघूयात जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी आहे फ्रान्समधून. फ्रान्सची राजधानी पॅरिसमधील रेस्टॉरंट आणि कॅफे मार्चनंतर पहिल्यांदाच उघडण्यात आली आहेत. कॅफेमध्ये पुन्हा एकदा ग्राहक येऊ लागल्यानं मालकांनी देखील आनंद व्यक्त केलाय. नागरिक सामाजिक अंतर आणि इतर उपायांचं स्वतःच काटेकोरपणे पालन करतील असा विश्वासही या कॅफे मालकांनी व्यक्त केलाय. चीनची राजधानी बीजिंगमध्ये आणखीन एकोणसाठ जणांना कोरोनाची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. आतापर्यंत शहात्तर हजारांपेक्षा जास्त लोकांची तपासणी केल्याचा प्रशासनाचा दावा आहे. नव्या घटनांना जबाबदार धरून तीन अधिकाऱ्यांना बडतर्फही करण्यात आलंय. बीजिंग शहरातील झिनफादी बाजारात सर्वात पहिल्यांदा कोरोनाचे रुग्ण आढळल्यानं प्रशासन सतर्क झालं होतं. दक्षिण कोरियामध्ये कोरोनाचे नवीन सदोतीस रुग्ण आढळलेत. यामधील बावीस रुग्ण राजधानी सोलमधील आहेत. तर मे नंतर इथे कोरोनाग्रस्तांच्या संख्येत हळूहळू घट झाली आहे. सरकारनं चाचण्यांचा वेग वाढवला असून ज्येष्ठ नागरिकांवर विशेष लक्ष ठेवलं जात आहे. L G B T Q समुदायाचं प्रतीक म्हणून ब्राझीलमधील साओ पाओलो शहरात एक लेसर इंद्रधनुष्य लावण्यात आलं. प्युर्टो रिकन कलाकार येवेट मॅर्टन यांच्या संकल्पनेतून हे इंद्रधनुष्याचं लाईट या ठिकाणी लावलं गेलं. दरवर्षी हजारो लोक साओ पाओलोतल्या जगप्रसिद्ध प्राईड परेडसाठी रस्त्यावर हजेरी लावत असतात, पण यंदा कोरोनामुळे या परेडला सरकारनं बंदी घातली आहे. त्यामुळे अशा वेगळ्या प्रकारे ही उपस्थिती दाखवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी कोरोना संसर्गादरम्यान जारी करण्यात आलेले सर्व निर्बंध मागे घेत असल्याची घोषणा केली आहे. राजधानी पॅरिससह इतर प्रदेशातील रेस्टॉरंट्स आणि इतर कार्यालय देखील खुली करण्यात आली आहेत. बावीस जूनपासून सर्व नर्सरी शाळा, प्राथमिक शाळा आणि कनिष्ठ हायस्कूल देखील पुन्हा सुरू होतील असंही त्यांनी सांगितलंय. तसंच एक जुलैपासून इतर खंडांमधील नागरिकांनाही देशात परवानगी देण्यात येणार असल्याची देखील माहिती त्यांनी दिली आहे. जर्मन पर्यटकांना स्पेनच्या बॅलेरिक बेटांवरती घेऊन जाणाऱ्या पहिल्या विमानानं उड्डाण केलं. तर पंधरा जूनपासून बॅलेरिक्स बेटावर जाण्यास जर्मन पर्यटकांना अनुमती देण्यात आली आहे. स्पेनच्या पंतप्रधानांनी शेंजेन देशांवरील प्रवासावरील निर्बंध शिथिल केल्यानंतर या विमान प्रवासाला सुरुवात झाली आहे. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष मून जे इन यांनी उत्तर कोरियासोबत चर्चेची दारं अजूनही खुली असल्याचं स्पष्ट केलंय. उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन यांनी स्वाक्षरी केलेल्या आंतर कोरियन कराराची दोन्ही बाजूंनी पूर्णपणे अंमलबजावणी केली जावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. उत्तर कोरियाकडून प्रक्षोभक भाषा वापरली जात असली तरी चर्चेतून प्रश्न सुटू शकतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
गेल्या वर्षी सरकारविरोधी निषेध मोर्चा मोर्चामध्ये सहभाग आणि आयोजन केल्याच्या आरोपावरून लोकशाही समर्थक पंधरा कार्यकर्ते हाँगकाँगच्या कोर्टात हजर झाले. Martin Lee, Jimmy Lai, Lee Cheuk Yan आणि इतर बारा कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली होती. राजकीय सूड भावनेनं ही अटक करण्यात आल्याचं या आंदोलकांचं म्हणणं आहे. तर हाँगकाँगमध्ये नवा राष्ट्रीय सुरक्षा कायदा हा सर्वसामान्यांच्या हक्कांची गळचेपी करणार असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. हेरगिरीच्या आरोपाखाली एका अमेरिकन व्यक्तीला रशियन कोर्टानं सोळा वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. पॉल वेलन असं या अमेरिकी व्यक्तीचं नाव असून मॉस्को सिटी कोर्टानं त्याला हेरगिरीच्या आरोपाखाली दोषी ठरवलंय. अमेरिकेच्या दूतावासानं वेलनला सुनावण्यात आलेली शिक्षा अन्यायकारक असून वरच्या कोर्टात दाद मागणार असल्याचंही म्हटलंय. एका ऑस्ट्रेलियन व्यक्तीला अंमली पदार्थाच्या तस्करीच्या आरोपाखाली चीनमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. या शिक्षेबद्दल ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान स्कॉट मॉरिसन यांनी दुःख व्यक्त केलंय. तर फाशीची शिक्षा रद्द व्हावी यासाठी राजनैतिक न्यायालयीन मार्गाने सर्व प्रयत्न करणार असल्याचं मॉरिसन यांनी सांगितलंय. आपल्या शिक्षेबद्दल अपील करण्यासाठी फाशीची शिक्षा सुनावलेल्या व्यक्तीकडे दहा दिवसांचा कालावधी आहे. गेल्या आठवड्यात ड्रग्ज तस्करीच्या आरोपाखाली एका ऑस्ट्रेलियन व्यक्तीला चीनमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. ही शिक्षा स्थानिक कोर्टानं सुनावली असून बीजिंग आणि कॅनबेरा यांच्यातील बिघडलेल्या संबंधांमुळे ती देण्यात आली नसल्याचं चीनच्या परराष्ट्र खात्यानं स्पष्ट केलंय. कर्म गिलास्पी या असं या व्यक्तीचं नाव असून त्याला दक्षिणी चीनच्या विमानतळावरती अटक करण्यात आली होती आणि त्याच्या सामानात अनेक किलो अंमली पदार्थही जप्त करण्यात आले होते. फिलिपिन्सच्या अध्यक्षांवर टीका करणाऱ्या एका पुरस्कार प्राप्त पत्रकाराला शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या शिक्षेचे पडसाद संपूर्ण देशात उमटताना दिसत आहेत. मनिला कोर्टानं मारिया रेसाला सहा वर्षांपर्यंतची शिक्षा ठोठावली असली तरी तिला त्वरित ताब्यात घेण्यात आलेलं नाही. आपल्यावर लावलेले आरोप हे निराधार आणि खोटे असल्याचं तिचं म्हणणं आहे. तुर्कीच्या विमानांनी उत्तर इराकमध्ये कुर्दिश बंडखोरांच्या ठिकाणांवर हवाई हल्ले सुरू केले असल्याची माहिती तुर्कीच्या संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. कुर्दिश बंडखोरांची आश्रयस्थानं आणि लपलेल्या गुहा अशी जवळपास एक्क्याऐंशी ठिकाणं या हल्ल्यात लक्ष्य करण्यात आली होती. इराकच्या सिंजार, कराजक, कंदिल झाप, बस्यान आणि खकोर्क या भागात हे हल्ले करण्यात आले. पोप फ्रान्सिस यांनी लिबियातील राजकीय आणि लष्करी नेत्यांना आपलं वैमनस्य संपवण्याचं आवाहन केलंय. शांती, स्थिरता आणि ऐक्य प्रस्थापित व्हावं ही सर्वांची जबाबदारी आहे. राजधानी त्रिपोलीतील संयुक्त राष्ट्रांच्या सैन्यानं सिर्टे या मोक्याच्या ठिकाणी हल्ला करण्याची योजना आखली आहे. नेमक्या अशाच वेळी पोप यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे.
वांशिक भेदभावाविरोधात अमेरिकेतल्या लॉस एंजलिसमध्ये मोठ्या संख्येनं निदर्शक एकत्र जमले होते. कृष्णवर्णीय आणि L G B T Q लोकांना न्याय आणि न्याय न्याय्य वागणूक द्यावी अशी प्रामुख्यानं मागणी या लोकांकडून करण्यात आली आहे. ऑल ब्लॅक लाईव्स मॅटर ही घोषणा इंद्रधनुष्याच्या रंगात या ठिकाणी रंगवण्यात आली होती. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील ब्रुकलिन भागातही कृष्णवर्णीय फ्लॉइडच्या हत्येच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. अनेकांनी काळ्या रंगाचे टी शर्ट घातले होते, तर ब्लॅक लाईव्ह मॅटर अशी घोषणाबाजी ही करण्यात आली. ब्लॅक लाईव्ह मॅटर म्हणून इंग्लंडमधीलही लंडन शहरात मोठ्या संख्येनं निदर्शक रस्त्यावर उतरले होते. या निदर्शनादरम्यान पोलिसांनी आंदोलकांदरम्यान धुमश्चक्रीही उडाली. निदर्शनाच्या आधीच पोलिसांनी काही गट गटांवरती निर्बंध घातले होते, पण हे निर्बंध धुडकावून अनेक जण या निदर्शनामध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. अमेरिकेतील अटलांटा शहरातल्या वेंडीज रेस्टॉरंट बाहेर एका सत्तावीस वर्षीय कृष्णवर्णीय व्यक्तीला पोलिसांनी गोळ्या घातल्या होत्या. या घटनेचं फुटेज अटलांटा पोलिसांनी जारी केलंय. अटकेचा प्रतिकार केल्याबद्दल ब्रुक्स या व्यक्तीवरती पोलिसांनी गोळ्या झाडल्या होत्या. या प्रकरणी गोळी झाडणाऱ्या पोलिसावरती बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. अमेरिकेतल्या दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये एका सशस्त्र व्यक्तीला पोलिसांनी गोळ्या घालून ठार मारलं. सॅन बर्नार्डिनो इथल्या सॅन बर्नार्डिनो इथल्या गॅस स्टेशनवरची ही घटना आहे. एका संशयित गॅस स्टेशनवरील स्टोअर लुटण्यासाठी ती व्यक्ती आल्या असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अमेरिकेमध्ये ब्रिटानिया टेलर या कृष्णवर्णीय महिलेच्या हत्येप्रकरणाचा आरोप असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी गायिका बियॉन्से हिनं केली. या संदर्भात तिनं अटर्नी जनरल डॅनियल कॅमेरॉन यांना एक पत्रही लिहिलंय. लुईसविल येथील तीन पोलीस अधिकाऱ्यांना या कृत्याबद्दल जबाबदार धरलं पाहिजे असं मतही तिनं मांडलंय. इटलीतही अमेरिकेत कृष्णवर्णीय व्यक्तीच्या हत्येचे पडसाद उमटताना बघायला मिळत आहे. तिथला कृष्णवर्णीयांवरील अत्याचाराचं प्रतीक असलेला एक पुतळा निदर्शकांनी पाडून टाकला. इंद्रो मॉन्टेनिलीचा हा पुतळा नुकताच उभारण्यात आला होता, जो त्यांनी पाडलाय. दक्षिण चीनच्या गुआंगडोंग प्रांताला नोरी वादळाचा तडाखा बसलेला आहे. तर शहरामध्ये वादळाचा सर्वाधिक फटका बसला असून सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पावसामुळे अनेक झाडं आणि घरं देखील कोसळण्याच्या घटना ज्या आहेत त्या ठिकाणी घडल्या आहेत. तर मॉमिंग शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. धर्मादाय संस्थेसाठी आर्थिक मदत उभारण्यासाठी इंग्लंडमधील नव्वद वर्षांच्या वृद्ध मार्गारेट पाय यांनी नवा संकल्प केलाय. स्कॉटलंडच्या डोंगर चढून जाण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. या संकल्पातून उभा राहणारा निधी त्या सामाजिक संस्थेला दान करणार आहे. त्यांच्या या संकल्पाबद्दल प्रिन्स चार्ल्स यांनीही पत्र लिहून त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय.
ग्रेनफेल टॉवर अपार्टमेंट ब्लॉकला आग लागण्याच्या घटनेचा तिसरा वर्धापन दिन लंडनमध्ये संपन्न झाला. लंडन चर्चची घंटा वाजवून या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पीडितांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या आगीत चोवीस मजली इमारत भस्मसात झाली होती. तर दुसऱ्या महायुद्धानंतरची सर्वात भयानक घटना अशी या घटनेची नोंद इंग्लंडच्या इतिहासात झाली आहे. चीनच्या सॅटेलाइट नेव्हिगेशन सिस्टम बैदूसाठीचा शेवटचा उपग्रह अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला. दक्षिण पश्चिम सिचुआन प्रांतातील शिचांग उपग्रह केंद्रावरून त्याचं प्रक्षेपण करण्यात आलं. हा उपग्रह पृथ्वीपासून सुमारे छत्तीस हजार किलोमीटर अंतरावर स्थिरावण्यात आलाय. जीपीएस आणि ग्लोनास सारख्या विद्यमान जागतिक नेव्हिगेशन उपग्रह प्रणालींपेक्षा बैदू ही वेगळी सिस्टम आहे. बीजिंगमध्ये कोरोनाचं संक्रमण वाढत आहे, त्यामुळे इथे कोरोनाची चाचणी करण्याचं प्रमाण देखील वाढलंय. कोरोनाच्या संक्रमणाच्या भीतीमुळे बीजिंगची सर्वात मोठी घाऊक बाजारपेठही बंद झाली आहे. तर बीजिंगच्या दक्षिण पूर्वेकडील झिनफादी बाजारपेठ शनिवारी बंद करण्यात आली. स्पेनच्या पंतप्रधानांनी एकवीस जूनपासून शेंजेन प्रांतातील प्रवाशांसाठी सीमा उघडण्याची घोषणा केली आहे. पोर्तुगाल वगळताही सीमा उघडण्यात येणार आहे. सीमा उघडल्यानंतर चौदा दिवसांसाठी परदेशातून आलेल्या नागरिकांना घरी किंवा हॉटेलमध्ये अलग ठेवणं बंधनकारक असणार आहे. स्पेन आणि पोर्तुगालची सीमा एक जुलैपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे. युकेमध्ये सोमवारपासून दुकानं उघडण्याचे आदेश देण्यात आले आहे. मात्र त्यापूर्वी ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी दुकानांना भेट दिली. यावेळी त्यांनी लंडनच्या शॉपिंग मॉलमध्येही कामगारांशी चर्चा केली. कामगारांशी बोलताना त्यांनी या आठवड्यात होणाऱ्या गर्दीचं स्वागत करण्याची तयारी दर्शवली आहे. इंग्लंडमधील दुकानं आणि किरकोळ विक्रेते पुन्हा उघडण्याची तयारी करत आहेत. लॉकडाऊनमधील निर्बंध कमी करण्यात आले असून इंग्लंडमधील दुकानं उघडण्यास सशर्त परवानगी देण्यात आली आहे. ग्राहकांनी दुकानांमध्ये गर्दी न करता दोन मीटरचं अंतर ठेवणं आवश्यक असल्याच्या सूचनाही देण्यात येत आहेत. थायलंडमध्ये आजपासून कर्फ्यू हटवला जाणार आहे. तसंच थायलंडमध्ये आता रेस्टॉरंटमध्ये दारू विक्रीलाही परवानगी देण्यात आली आहे. सध्या थायलंडमध्ये कोरोनाचे तीन हजारांपेक्षा जास्त रुग्ण आहेत, तर अठ्ठावन्न जणांचा मृत्यू झाला आहे. अटलांटा इथे रेशर्ड ब्रुक्स यांना पोलीस अधिकाऱ्यानं गोळ्या घातल्या. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. ब्रुक्स यांना हातकडी घालण्याचा प्रयत्न केला तेव्हा भांडण सुरू झालं आणि यातूनच त्यांच्यावर गोळी झाडण्यात आली. जॉर्ज फ्लॉइडच्या मृत्यूबद्दल संताप व्यक्त करणाऱ्या ब्लॅक लाईव्हज मॅटर या चळवळीला टोकियो पार्कमध्ये देखील एकत्र जमून नागरिकांनी पाठिंबा दर्शवला आहे. फ्लॉइडच्या मृत्यूच्या निषेधार्थ बेल्जियम, जर्मनी आणि ब्रिटन तसंच ऑस्ट्रेलियासह अमेरिकेतील संपूर्ण युरोपमध्ये देखील निदर्शनं सुरू असल्याचं बघायला मिळतं. टोकियोमध्ये झालेल्या या मोर्चात एक हजारांहून अधिक जण सहभागी झाले होते.
सामाजिक विषमतेविरोधात बर्लिनमध्ये लोक रस्त्यावर उतरल्याचं बघायला मिळालं. नऊ किलोमीटरपर्यंत सा या ठिकाणी साखळी तयार करून या नागरिकांनी निषेध नोंदवला. एकतेचा ध्वज घेऊन निदर्शक रस्त्यावर उतरले. विशेष म्हणजे मास्क लावून हे नागरिक या आंदोलनात सहभागी झाले. वीस हजारांहून अधिक जणांनी या आंदोलनात सहभाग घेतला होता. ब्राझीलमधील साओ पाउलो इथे ब्लॅक लाईव्स मॅटर चळवळीला पाठिंबा देण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सामूहिक प्रात्यक्षिकही केली. जातीभेद विरोधी संदेश देणारे बॅनर्स झळकवत आंदोलनकर्त्यांनी आपला निषेध नोंदवला. सर्बियन ऑर्थोडॉक्स चर्चेच्या नेतृत्वात हजारो आंदोलनकर्ते एकत्र जमले होते. धार्मिक कायद्याचा निषेध करण्यासाठी रविवारी हे आंदोलनकर्ते शहरांमध्ये जमले होते. देशातील धार्मिक समुदायांना त्यांच्या मालमत्तेवर मालकी हक्काचे पुरावे सादर करण्याची आवश्यकता आहे असा कायदा लागू केल्यानंतर गेल्या डिसेंबरपासून निषेध करण्यात येतोय. जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण बघणारच आहोत, मात्र अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat. पुन्हा एकदा स्वागत आणि आता बघूया जगभरातल्या आणखीन काही महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. सिडनी इथे जेम्स कुक यांच्या दोन पुतळ्यांची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणानंतर स्मारकांच्या संरक्षणासाठी कठोर कायद्याचा विचार करत असल्याची माहिती त्यांनी आणखीन एका पुतळ्याची तोडफोड केल्याचीही माहिती पोलिसांनी दिली आहे. ब्राझीलमध्ये वंशद्वेषाविरोधात साओ पाउलो इथे रॅली काढून निदर्शनं करण्यात आली. जातीवाद आणि कोरोना संदर्भातील सरकारच्या धोरणांचा यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी अर्थव्यवस्था वाचवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय संपुष्टात आणण्याचीही मागणी करण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. पेरूमध्ये रविवारी मास साजरा करण्यात आला. कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांपैकी चार हजारांहून अधिक जणांचे फोटो कॅथेड्रलच्या भिंतीवर लावण्यात आले. चारशे वर्षानंतर पहिल्यांदाच कोणत्याही पॅरिशियनशिवाय मास आयोजित करण्यात आला होता. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव माईक पोम्पिओ यांनी इराणच्या आण्विक करारासंदर्भात दबाव कायम ठेवण्याचा पुनरुच्चार केलाय. यावेळी बोलताना त्यांनी चीनलाही लक्ष्य केलं तर अपारदर्शक लष्करी बांधणीमुळे सर्वांना धोका असल्याचंही त्यांनी म्हटलंय. रशियामध्ये मॉस्को लष्करी परेडसाठी जोरदार तयारी सुरू आहे. दुसऱ्या महायुद्धात नाझींवर मिळवलेल्या विजयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि याच निमित्तानं रविवारी सैनिकांनी मध्य मॉस्कोच्या रस्त्यांवर परेड केली. यावेळी सैनिकांनी रेड स्क्वेअरवर युद्धाभ्यासाचाही सराव केला.
बगदादमध्ये कुवेतचे परराष्ट्रमंत्री आणि इराकी परराष्ट्रमंत्री फुआद मोहम्मद हुसेन यांच्यात चर्चा झाली. यावेळी वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. बगदाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरती इराकच्या परराष्ट्र मंत्र्यांनी अल सभा यांची भेट घेतली. दोन्ही परराष्ट्र मंत्र्यांनी कोरोनाच्या संकट काळात मदतीसंदर्भात चर्चा केली आहे. रशिया कोरोनाच्या संकटावर मात करून उदयास येत आहे, परंतु अमेरिका एक तुटलेल्या सरकारी व्यवस्थेशी संघर्ष करत असल्याचं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन म्हणालेत. काही अडचणी आणि नुकसान असूनही रशिया कमीत कमी तोट्यानं स्थिरतेनं काम करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. रशिया या परिस्थितीतून लवकरात लवकर सावरणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. वेस्ट पॉइंट पदवी समारंभात केलेल्या भाषणानंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं आहे. समारंभाच्या वेळी चालत असताना तो रॅम्प निसरडा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यावरून घसरून पडण्याची भीती असल्यानं आपण वेगळे चालत होतो, आपलं आरोग्य सुस्थितीत असल्याचं त्यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. बातमी रशियामधून. रशियामध्ये रविवारी मॉस्को बाहेर देशातील सशस्त्र दलाची परेड झाली. या समारंभात देशातील अधिकारी आणि सैनिक सहभागी झाले. यानंतर कॅथेड्रलच्या बाहेर जमलेल्या सैनिकांना दिलेल्या भाषणात रशियाच्या चर्च आणि सैन्य यांच्यातील मजबूत बंधनावर जोर देण्याच्या सूचना करण्यात आल्या. हे कॅथेड्रल केवळ सहाशे दिवसांमध्ये तयार केलं गेलंय. सिरियन चलनाचा तुटवडा भासू लागला आहे आणि म्हणून उत्तर सिरियातील छोट्या शहराने जीवनावश्यक खर्च वाढवण्यासाठी पर्याय शोधलाय. सिरियन पाऊंड गेल्या आठवड्यात खाली घसरला आहे. डॉलरच्या तुलनेत या पाऊंडनं विक्रमी पातळी गाठली आहे. उत्तर कोरियाच्या सतत चिथावणी देणाऱ्या संदेशांना प्रत्युत्तर देण्याच्या हालचाली दक्षिण कोरियानं सुरू केल्या आहेत. उत्तर कोरिया विरोधी प्रचार पत्रकं जी आहेत या ठिकाणी वितरित केल्याबद्दल दक्षिण कोरियावर टीका करण्यात येते. कोरियन वाढीसाठी जे वचन दिलं होतं ते पार पाडण्यात दक्षिण कोरियाचे सरकार अपयशी ठरत असल्याची टीका करण्यात आली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावावर असलेल्या मालमत्तेत बदल करण्याच्या योजनेला सरकारनं मान्यता दिली आहे. शहराच्या विकासासाठी मोठं पॅकेज जाहीर करण्यात आल्याची माहिती इथल्या प्रसार माध्यमांनी दिली आहे. फिलिपिन्सच्या पत्रकार मारिया रेसा यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यूज साईट रॅपलरचे संपादक असलेल्या रेसा यांना प्र आता या प्रकरणी कारवाईला सामोरं जावं लागत आहे आणि त्यांच्यावरती लावण्यात आलेले आरोप हे खोटे असून लोकशाहीची गुणवत्ता धोक्यात असल्याचं रेसा यांचं म्हणणं आहे. पाकिस्तानमध्ये गेलेल्या भारताचे दोन उच्च अधिकारी बेपत्ता झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या अधिकाऱ्यांचे फोनही बंद असल्याची माहिती मिळते. तर इस्लामाबादमध्ये हे दोन अधिकारी कामासाठी गेले होते. दक्षिण पूर्व चीनमधील महामार्गावरती टँकरचा स्फोट झाला. या स्फोटात एकोणीस जण ठार झाल्याची माहिती इथल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या स्फोटामुळे वेनलिंग शहरातील जवळच्या इमारतींचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.